आदिवासी हा महाराष्ट्राचा अस्सल भूमिपुत्र आहे, त्याचा हक्क पहिला असला पाहिजे, हे महायुतीचं वचन आहे. कोणी उठावं, आदिवासींना फसवावं, ही काँग्रेस नीती आता चालवून घेणार तुम्ही? बिलकुल चालवून घ्यायची नाही. आणि म्हणून आदिवासी बांधव भगिनी आता जागा झाला आहे. कोण आपला आहे, कोण परका आहे याची जाण त्याला झाली आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, वर्षानुवर्ष त्याला दुर्गम भागात अडकवून त्याच्या जमिनी हडपण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं, त्याला अटकाव करायचा आहे, त्याला बंदी घालायची आहे, त्याला हद्दपार करायचं आहे, तर महायुतीच्या आपल्या उमेदवार मंजुळा ताईंना तुम्हाला निवडून द्यावं लागेल. इथल्या माणसाचा साक्रीचा चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे, त्यांचं नशीब आपल्याला बदलायचं आहे आणि म्हणून मंजुळाताईंना निवडून आणायचं आहे. मंजुळाताई कामाला वाघीण आहे, कुठलंही काम तिचा पूर्णत्वास नेल्याशिवाय मंजुळाताई स्वस्थ बसत नाही, अशी कामाची त्यांची पद्धत आहे. आणि म्हणून त्याने माझ्याकडे अनेक वेळा आल्या, पण कधीही कधीही वैयक्तिक काम घेऊन नाही आल्या. या मतदारसंघातलंच काम त्यांनी आणलं आणि मी देखील जेवढी कामं आणली ती करण्याचा प्रयत्न केला. हा एकनाथ शिंदे विकासामध्ये कुठलाही हात आकडता घेणारा नाही.